सस्नेह स्वागत आहे आपलं दापोली किनारामध्ये. आज आपण नाश्त्याचा एक प्रकार बनवणार आहोत. 2 वाटी रवा घेतलाय. आता तो आपण हलकासा भाजून घ्यायचा आहे. गॅस चालू करूया आणि मस्तपैकी असा रवा हलकासा भाजून घेऊया. रवा सतत परतत राहायचा आहे बघा, नाही तर असंच सोडून दिला तर तो लगेच खाली लागेल. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची. बघा रवा ना असा हलकासा भाजून झालेला आहे, रंग बदललेला नाही आहे. आता आपण हा काढून घेऊया. बघा आज आपण खूप छान मस्तपैकी असा उपमा बनवणार आहोत. उपीटसुद्धा म्हणतात त्याला. बघा त्यासाठी आपण साहित्य काय घेतलं आहे बघूया. हा कांदा बघा, 2 लहान कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. एक आल्याचा तुकडा घेतला आहे आणि मिरच्या घेतल्या आहेत. आपल्याला किती तिखट हवं त्यानुसार मिरच्या घ्यायच्या. आणि कोथिंबीर घेतली आहे, स्वच्छ स्वच्छ धुतली आणि नंतर ती चिरून घेतली आहे. ओल्या नारळाचे थोडे काप घेतले आहेत आणि थोडेसे काजूचे तुकडे घेतले आहेत आणि थोडे मनुका घेतला आहे. आणि आता आपण बनवायला सुरुवात करूया. मोहरी घेतली आहे आणि 2 चमचे तेल घेतलं आहे. मोहरी तडतडली ना की भरपूर असा फ्रेश कढीपत्ता आपण घालूया, मिरची घालूया आणि मस्त थोडी परतून घेऊया. आपण यामध्ये कांदा चिरलेला घालूया. कांदा छान परतून घेऊया. कांदा अगदी हलक्या गुलाबी रंगावर आपण परतून घेणार आहोत. कांदा ना छान असा हलक्या गुलाबी रंगावर परतून झालाय. आता इकडे काय करायचं, काजू आणि मनुका आहे ना ते घालूया आपण. आपण यामध्ये काजूचे तुकडे, मनुका आणि खोबऱ्याचे काप घेतले होते ते टाका. आता यात आपण आलं किसून घालूया. हे बघा, एक छोटासा तुकडा आल्याचा यात किसून घातलेला आहे. मस्त परतून घेऊया. आता यामध्ये हा भाजलेला रवा आहे तो घालूया. आता आपण यात रवा घातलाय तो सुद्धा छान या फोडणीमध्ये मिक्स करून छान असा परतून घेऊया. हे बघा, रवा मस्त असा परतून झालाय. आता आपण यामध्ये ना मीठ घालूया. आपल्या आपल्या चवीप्रमाणे घालायचं. आपलं मीठ घातलंय ते पण आपण छान मिक्स करूया रव्यामध्ये, नाहीतर ते एका बाजूलाच कुठेतरी बसेल. थोडं छोटासा तरी आल्याचा तुकडा किसून घाला यामध्ये, खूप छान चव लागते. बघा मस्त असं परतून झालेलं आहे. आता आपण यामध्ये गरम पाणी घालणार आहोत. झाकण ठेवायचं, नाहीतर सगळीकडे ते पाणी उडेल. पण 2 पेले रवा घेतला होता, त्यामध्ये 1, 2, 3, 4 आणि 5. 5 पेले आपण गरम पाणी घातलं आहे आणि छान असं मिक्स करूया. बघा मस्त रंग आला आहे. तर झाकण ठेवून देऊया आणि अगदी 2 मिनिटात मस्त चविष्ट उपमा तयार होणार आहे. पण उपमा झाला आहे का बघूया. मस्त उपमा तयार झालेला आहे बघा, खूप छान आणि मस्त. मला असा मोकळा मोकळा आवडतो जरा. बघा, तुम्हाला मोकळा असा नको असेल तर पेलाभर पाणी आणखीन घालायचं. मस्त चवीचा नाश्ता तयार आहे. खाण्यासाठी हा उपमा आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. आपण ना यावर थोडीशी कोथिंबीर घालूया. खूपच छान चवीचा असा उपमा बनवून तयार आहे. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. Thank you.